आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की आम्ही जी two B H K building बांधलेली आहे ती नेमकी कशी आहे व कोणकोणत्या गोष्टी ज्या आहेत त्या यामध्ये आहेत. नमस्कार, मी इंजिनियर भरत डंके स्वागत करतो आपल्या सगळ्यांचं आपलाभरत या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आजची जी आपली बिल्डिंग आहे या बिल्डिंगची रुंदी जी आहे ती साधारणतः पंधरा फूट आहे व लांबी जी आहे ती सत्तेचाळीस फूट आहे. या बिल्डिंगचे वैशिष्ट्य असं की या बिल्डिंगमध्ये आपण पूर्व दिशेला पाच फूट रुंदीचा एक पॅसेज सोडलेला आहे व या बिल्डिंगचं आपलं जे व्हेंटिलेशन आहे ते फक्त यामध्ये आपल्याला दक्षिण व पूर्व बाजूने आहे. या बिल्डिंगची उत्तर व पश्चिम बाजू जी आहे ती पूर्णपणे पॅक आहे. या बिल्डिंगचा जो मेन दरवाजा आहे तो चार फूट रुंदीचा व सात फूट उंचीचा इतका आहे. या बिल्डिंगचा मेन डोअर व चौकट जी आहे ती आपण सागवानी लाकडामध्ये बनवलेली असून त्याच्यामध्ये कार्विंगचं जे आहे ते काम केलेलं आहे आणि हा जो मुख्य दरवाजा आहे तो पूर्वमुखी आहे. यानंतर आपण या बिल्डिंगमधील पहिला युनिट बघूया, तो म्हणजे हॉल. मित्रांनो, या बिल्डिंगमध्ये जो हॉल आहे त्या हॉलची साईज आहे साधारणतः चौदा फूट बाय सोळा फूट. या बिल्डिंगमध्ये रुंदी कमी असल्यामुळे आपण आर सी सी जिना न करता एम एस फॅब्रिकेशनमध्ये जिना केलेला आहे व त्याच्यावरती जे लाकूड आहे त्याचा वापर केलेला आहे. या जिन्याला सपोर्टसाठी आपण फ्लॅट एम एस पाईपचा वापर जो आहे तो केलेला आहे, जेणेकरून या ठिकाणी आपल्याला हॉलमध्ये जागा जी आहे ती जास्तीत जास्त वापरता येईल व एक वेगळा लुक जो आहे तो या हॉलसाठी येईल. या हॉलमध्ये आपण पूर्व बाजूला लाईट आणि व्हेंटिलेशनसाठी दरवाजाला लागूनच एक मोठी विंडो जी आहे ती प्रोव्हाइड केलेली आहे. त्यानंतर या बिल्डिंगमधील दुसरा युनिट आहे तो म्हणजे किचन. किचन जे आहे ते या बिल्डिंगच्या आग्नेय दिशेस आहे. या किचनची साईज आहे बारा फूट बाय बारा फूट आणि या ठिकाणी आपल्याला किचनमध्ये पूर्व बाजूला व दक्षिण बाजूला जे आहे त्या विंडोज मिळालेल्या आहेत. किचन कट्ट्यासाठी आपण या ठिकाणी ग्रॅनाइटचा वापर केलेला आहे व डॅडोसाठी बारा इंच बाय अठरा इंचाच्या ज्या टाईल्स आहेत त्याचा वापर आपण या ठिकाणी केलेला आहे. या किचनमध्ये आपण एक कपाट बनवलेला आहे, त्याच्यासाठी सुद्धा आपण ब्लॅक कलरच्या ग्रॅनाइटचा वापर जो आहे तो केलेला आहे व या कपाटाच्या वरच्या बाजूला लाफ्टची प्रोव्हिजन जी आहे ती केलेली आहे. किचन कट्ट्याला बरोबर लागूनच डाव्या हाताला म्हणजेच या किचनच्या ईशान्य दिशेला आपण देवघरची जी आहे ती प्रोव्हिजन केलेली आहे. किचन नंतर या बिल्डिंगच्या वायव्य दिशेस आपण टॉयलेट, बाथरूम व बेडरूमचं जे आहे ते नियोजन केलेलं आहे. या ठिकाणी टॉयलेट जे आहे त्याची साईज आहे चार फूट बाय चार फूट व जे बाथरूम आहे त्याची साईज आहे आठ फूट बाय चार फूट. टॉयलेटसाठी आपण डब्ल्यू पी सी डोअरचा वापर केलेला आहे व डोअर फ्रेमसाठी ग्रॅनाइटचा वापर जो आहे तो केलेला आहे. तसेच या बाजूला वॉश बेसिनची देखील प्रोव्हिजन केलेले आहे व बाथरूममध्ये या ठिकाणी आपण कमोडचं नियोजन सुद्धा केलेलं आहे. बाथरूमसाठी आपण स्टेनलेस स्टीलमधील मटेरियल वापरलेलं आहे शॉवर व मिक्सरसाठी. तसेच वॉलसाठी आपण जे टाईल्स आहेत ते बारा इंच व अठरा इंचाचे बसवलेले आहेत.
बाथरूमला लागून आपण या ठिकाणी एक बेडरूमची प्रोव्हिजन केलेली आहे. त्या बेडरूमची साईज आहे तेरा फूट बाय दहा फूट. प्रकारे ग्राउंड फ्लोअरला हे वन बी एच के बांधकाम जे आहे ते केलेलं आहे. यानंतर आपण फर्स्ट फ्लोअरला बघूयात की तिथं बांधकाम कशा प्रकारे झालेलं आहे. फर्स्ट फ्लोअरला आपण फक्त एक मास्टर बेडरूम केलेली आहे व एक जिना टोपी जी आहे ती आहे. हॉलमधून आपण या ठिकाणी समोर सेंटरमध्ये पॅसेजला पोहोचतोय. हॉलमधून या ठिकाणी पोहोचल्यानंतर एका बाजूला आपल्याला टेरेसवर जाण्यासाठी डोअरचं प्रोव्हिजन केलेलं आहे. या ठिकाणी आपण बघू शकतोय की आपण सिलिंगसाठी डॅम्प प्रूफचं जे कोटिंग आहे ते या ठिकाणी केलेलं आहे. रेलिंगसाठी एम एस रेलिंगचा वापर केलेला आहे व पॅराफिट जे आहे ते एका ठिकाणी तीन व एका ठिकाणी चार फूट उंचीचं असं घेतलेलं आहे. तसेच सेकंड फ्लोअरच्या स्लॅबवर जाण्यासाठी एक बेसिक एम एसचा जो स्टेअरकेस आहे तो प्रोव्हाइड केलेला आहे. या ठिकाणी जे आपली फर्स्ट फ्लोअरची बेडरूम आहे त्या बेडरूमचं जे साईज आहे ते तेरा फूट बाय चौदा फूट असं आहे व या ठिकाणी आपण या बेडरूमच्या आत आल्यानंतर डाव्या हाताला एक अटॅच बाथरूमची प्रोव्हिजन जी आहे ती केलेली आहे. या ठिकाणी आपण बघू शकतो की या बेडरूममध्ये आपण एका साईडला लॅम्पची प्रोव्हिजन करून लाईट आणि व्हेंटिलेशनसाठी दोन विंडोज ज्या आहेत त्या प्रोव्हाइड केलेल्या आहेत व ग्राउंड फ्लोअरला आपलं जसं बाथरूम आहे तशाच सेम पद्धतीचं जे अटॅच बाथरूम आहे ते या ठिकाणी फर्स्ट फ्लोअरला आपण बनवलेलं आहे. मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून थोड्याच शब्दात माहिती देण्याचा प्रयत्न जो आहे तो आम्ही या ठिकाणी केलेला आहे. आपल्याला या व्हिडिओबद्दल काही शंका असतील किंवा आपलं काही सजेशन असेल तर आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा. आमचा जो व्हिडिओ आहे तो जास्तीत जास्त लोकांच्यापर्यंत पोहोचवा. आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. जय हिंद, जय Maharashtra.